कोल्हापूर जिल्ह्यातील तृतीयपंथी समुदायासाठी काम करणारी मैत्री संघटन एकटी जाणीव या सामाजिक संस्था आणि कोल्हापुरातील पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या कोल्हापूर प्रेस क्लबच्या संयुक्त विद्यमानं बुधवारी संविधान दिन साजरा करण्यात आला. मैत्री संघटनेच्या शिवानी गजबरी यांनी संविधानाच्या प्रस्ताविकेचं वाचन करून प्रत्येक शब्दाचा महत्त्व विशद केलं. यावेळी बोलताना कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनोडे यांनी समाजातील शेवटच्या घटकांचे हक्क अबाधित राखणाऱ्या संविधानाची पायमल्ली रोखत संविधानाच्या रक्षणाची सामूहिक जबाबदारी पार पाडली पाहिजे असं प्रतिपादन केलं. जाणीव संघटनेच्या सुषमा यांनी वंचित घटकांसाठी संविधानाचा आधार किती महत्त्वाचा आहे हे विशद केलं. यावेळी पत्रकार महेश कांबळे, श्रद्धा जोगळेकर, दयानंद चिरके यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. उपस्थितांना संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला एकटी संस्थेच्या सुरेखा कांबळे, रघुनाथ पाटील, अजित साळुंखे, जावेद शेख यांच्यासह MSWच्या विद्यार्थिनी उपस्थित होत्या.